नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासनाचा कृषी विभागाचा जो नवीन लोगो आहे, हा लोगो का बदलला गेलेला आहे, या मागचा नेमका अर्थ काय आहे आणि यातून शेतकऱ्यांना काय संदेश द्यायचा आहे हे आपण समजून घेऊया. सुरुवातीला लोगो कसा आहे याबद्दल डिटेल जाणून घेऊया. नवीन बोधचिन्हाचा अर्थ, वरचा निळा थेंब आणि त्यात सूर्य, याचा अर्थ निळा थेंब हे पाणी आणि पर्जन्य यांचे प्रतीक आहे, तर त्यातील सूर्य हे ऊर्जा, उत्पादन क्षमता आणि आशेचे प्रतीक आहे. यामधून असा संदेश दिला आहे की जलसिंचन, जलसंवर्धन आणि पर्यावरणपूरक शेती हा समृद्धीचा मार्ग आहे. त्यानंतर चार विभागात असलेली हिरवी पाने, या पानांमध्ये चार प्रमुख घटक दर्शवलेले आहे जे आधुनिक शेतीचा पाया आहेत. त्यातलं मधलं पहिलं पान डावीकडील विभाग गाय आणि शेत, पशुपालन, जैविक शेती आणि नैसर्गिक साधनांवर आधारित शेती. यामधील संदेश असा आहे की संमिश्र शेती आणि पशुसंवर्धनाने शेतीला आधार देणे. दुसरं म्हणजे उजवीकडील विभाग हातातील रोप, शेतातील नवसंजीवनी, बियाणे, झाडांची लागवड, हरित क्रांती. याच्यातून जो संदेश दिला आहे तो म्हणजे कृषीतील नवसंकल्पना, शेतीतील नवसंजीवनी आणि बळकटीकरण. 3 नंबरचं जे पान आहे ते खालच्या डावीकडील विभाग, त्यामध्ये ट्रॅक्टर दिलेला आहे. ते यांत्रिकीकरण, आधुनिक तंत्रज्ञान व शेतीची उत्पादकता. यामधून असा संदेश दिला आहे की यांत्रिक साधनांनी कृषी प्रक्रिया सुलभ करणे. आणि चौथं पान दिलेलं आहे खालच्या उजवीकडील विभाग सूक्ष्मदर्शन, रासायनिक प्रयोग. यामध्ये शेती विज्ञान, कृषी संशोधन, मृद विज्ञान, खत निर्मिती. यामधून असा संदेश दिला आहे की आधुनिक विज्ञानाचा वापर शेतीमध्ये होणे आवश्यक आहे. त्यानंतर परिघातील मजकूर, कृषी विभाग महाराष्ट्र शासन हे कृषी खात्याचे अधिकृत प्रतिनिधित्व करते. 4 नंबरला आहे बोधचिन्हाचा एकत्रित संदेश. हे बोधचिन्ह एकात्मिक शेती विकास या संकल्पनेचा प्रचार करते आहे. पाणी, सूर्य, जैवविविधता, यंत्रणा, विज्ञान आणि संशोधन यांच्या आधारावर शाश्वत व समृद्ध शेती घडवण्याचा संदेश यातून दिला जात आहे. घोषवाक्य आहे याच्यातलं कृषी कल्याण कर्तव्य, म्हणजेच कृषीचे कल्याण हे कृषी विभागाचे कर्तव्य आहे. कृषी म्हणजे केवळ शेतीच नव्हे तर शेतकरी आणि त्यांच्या जोडलेली प्रत्येक गोष्ट दर्शवणारा व्यापक शब्द आहे. शेतीशी निगडीत प्रत्येक गोष्टीचा उत्कर्ष व्हावा म्हणून प्रयत्न करणे आणि बळीराजाचे कल्याण करणे हे कृषी विभागाचे प्रथम कर्तव्य आहे, असे दर्शवणारे हे घोषवाक्य आहे. जुना लोगो का बदलला? तर शेती ही आता फक्त परंपरागत राहिलेली नाही. आजची शेती ही आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आणि शाश्वत विकासाकडे जाणारी वाटचाल करीत आहे. याच बदलत्या काळाचे प्रतिबिंब दाखवण्यासाठी कृषी विभागाचा लोगो बदलण्यात आला आहे. अशी शेतीविषयक महत्त्वाची माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.